आपण पाहतोय चिपळूणमध्ये राज्यस्तरीय कबड्डी स्पर्धा. आपण बघतोय ह्या राज्यस्तरीय कबड्डी स्पर्धेतून प्रो कबड्डीपटू घडलेत. आपण जातोय थेट मैदानात, हेच ते लाल मातीचं मैदान जे बघतोय आपण, ह्या लाल मातीच्या मैदानातून कबड्डी खेळाडू तयार होतात आणि प्रो कबड्डीमध्ये जातात. आपण बघतोय तर कोकणामध्ये विशेष करून प्रो कबड्डीपटू म्हणजे कबड्डी जी आहे ती ह्या ठिकाणी कबड्डी ह्या मातीतच रुजली आणि ती मातीमध्ये साता समुद्रापलीकडे गेली. आता पाहिलं तर महाराष्ट्रामध्ये असो किंवा राज्यभरामध्ये असो, देशभरामध्ये अनेक ठिकाणी कबड्डी स्पर्धा होतात, पण ह्या ठिकाणी राज्यस्तरीय कबड्डी स्पर्धा होताना आपण पाहतोय. ह्या ठिकाणचं जे दत्तमंदिर देवस्थान ट्रस्ट आहे ते या ठिकाणी यांनी आयोजित केले. 4 ते 5 वर्षापूर्वी आयोजन केलं होतं आणि आता पुन्हा आयोजन केलं. काय सांगाल?
श्री दत्तमंदिर देवस्थान ट्रस्ट राहटवाडी, शिरगाव, तालुका चिपळूण या मंदिराला 32 वर्ष पूर्ण झाले आहेत. गेली 32 वर्ष आम्ही दत्तमंदिर देवस्थान ट्रस्टच्या वतीने भव्य क्रीडा स्पर्धा, मग त्या राज्यस्तरीय असतील, क्लबच्या असतील, चौरंगी असतील, या आजपर्यंत घेत आलो. त्याचबरोबर या कबड्डी स्पर्धाच केवळ नव्हे तर आरोग्य शिबिर, विद्यार्थी, गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार, ज्येष्ठ नागरिकांचा सत्कार, ज्यांनी या गावामध्ये या वाडीमध्ये कामगार क्षेत्रात विशेष प्रावीण्य मिळवलेलं आहे, ज्यांना ज्यांना पोलीस क्षेत्रामध्ये विशेष कामगिरीबद्दल प्रावीण्य मिळवलं आहे त्यांचाही आम्ही या ट्रस्टच्या वतीने भव्य सत्कार असा या दत्तजयंती निमित्ताने आम्ही घेत असतो आणि अशा प्रकारचे नवनवीन उपक्रम राबवत असतो. त्याचबरोबर आम्ही या ट्रस्टच्या वतीने केवळ क्रीडा स्पर्धा भरवत नसून तर शैक्षणिक क्षेत्रामध्ये सुद्धा आम्ही काम करत असतो. जे गरीब विद्यार्थी आहेत, होतकरू विद्यार्थी आहेत, त्यांना आमच्या ट्रस्टच्या वतीने विशेष अशी मदत केली जाते. असा आमचा वार्षिक दत्तजयंती उत्सव हा नेहमीप्रमाणे होत असतो. याही वर्षी आम्ही राज्यस्तरीय कबड्डी स्पर्धा आयोजित केलेल्या आहेत.
मध्ये आपला गॅप पडला होता, मध्ये जर पाहिलं तर आपला गॅप पडला होता.
मध्यंतरी कोरोना काळामध्ये आम्ही त्या सगळीकडेच एक महामारी आली होती, त्यामुळे आम्हीसुद्धा एक जे काय सरकारने नियम आखून दिले होते त्या याचे नियमाचं पालन करून आम्हीसुद्धा अगदी शांततेमध्ये कार्यक्रम पार पडले.
आपण जरी मुंबईमध्ये असलो तरी आपली नाळ जी आहे ती गावाशी जोडली गेली, त्यामुळे उद्योजक आणि बाबा शिंदे आपल्या सर काय सांगाल?
श्री दत्त मंदिर देवस्थान ट्रस्ट राहटवाडी आयोजित दत्त जयंती सोहळा हे 32वे वर्ष आम्ही या राज्यस्तरीय कबड्डी स्पर्धा आयोजित केलेल्या आहेत. ही स्पर्धा फक्त आमची 35 घराची वाडी आहे आणि ती वाडी ही स्पर्धा आयोजित करते आणि त्या स्पर्धेसाठी पारितोषिक देणारे आमचे वाडीतीलच सर्व उद्योजक आणि आमचे बंधूही असतात. या स्पर्धेसाठी येणारे सर्व खेळाडू, क्रीडारसिक आणि दत्तभक्तांचे या मंडळातर्फे हार्दिक स्वागत करतो आणि ही स्पर्धा सर्वांनी पाहून आनंद घ्यावा. हीच
मला एक सांगा, ही जी स्पर्धा आहे राज्यस्तरीय, या स्पर्धेमध्ये किती संघांनी भाग घेतले, नामवंत संघ आले असतील, कबड्डीपटू आले असतील, काय सांगा?
या स्पर्धेमध्ये एकूण 16 संघांनी भाग घेतलेला आहे. त्यामधील रत्नागिरी जिल्ह्यातील 4 संघ आहेत. केवळ हाच हेतू आहे की स्थानिकसुद्धा खेळाडूंना या ठिकाणी या स्पर्धेतून भाग घेण्यात यावा.
प्रो कबड्डी पट्टू काय एकंदरीत?
प्रो कबड्डीपटू आहेत आपल्या इथे राष्ट्रीय खेळाडू निलेश शिंदे आहेत आणि त्यांचेही बहुमूल्य या ठिकाणी सहकार्य आम्हाला मिळत आहे.
काय सांगाल दादा, ह्याच मातीतून कबड्डी खेळाडू घडतात, म्हणजे कबड्डी ही कोकणामध्येच रुजलेलं आहे आणि आता त्याच्यामध्ये प्रो कबड्डी रूपांतर आहे, काय सांगाल?
आता बघा, आता पाहता या इथून आम्ही म्हणजे कबड्डी स्पर्धा घ्यायला सुरुवात केल्यापासून या इथे चांगले चांगले खेळाडू तयार झाले आणि इथून तयार होता होता ते प्रो कबड्डीमध्ये गेलेले आहेत. अशा दृष्टीने सगळा माहोल तयार झालेला आहे.
आपल्याबरोबर निलेश शिंदे, कबड्डीपटू, प्रो कबड्डीपटू नावाजलेले आमचे मित्र निलेश शिंदे. निलेशजी, स्वागत आहे तुमचं NavaRashtra मध्ये. काय सांगाल एखादी आता ह्या लाल मातीच्या मैदानामध्ये खेळतोय आपण, पाहिलं तर आपली माती आहे, त्या मातीमध्ये खेळता खेळता प्रो कबड्डीत तुम्ही गेला होता, काय सांगाल?
Thank you, thank you. सगळ्यात पहिलं मला माझ्या गावाचा खूप मोठा अभिमान आहे की गाव आणि रहाटवाडी जी दरवर्षी म्हणजे खूप वर्षाचा गॅप पडला होता, एक कोविड पण एक रिझन होतं, पण आज खूप वर्षानंतर पुन्हा एकदा परत दत्तजयंतीनिमित्त ज्या राज्यस्तरीय स्पर्धा घेतल्या जातात आहे त्यासाठी मी खरंच गावकऱ्यांचे खूप मोठे आभार आहे. तसंच मी अनिल दादा या सगळ्यांचे मी आभार मानतो आणि खूप सगळेजण नियोजनसाठी खूप चांगलं म्हणतात आहे, कारण का नेहमी मी दरवर्षी टुर्नामेंटला जातो तिथे नियोजन नसतं व्यवस्थित, गॅलरी लावत असतात किंवा स्टेडियम गॅलरी अरेंज करत असतात, असं इथे काहीच नव्हतं. ज्या दिवशी मी आलो पहिल्या दिवशी तेव्हा पूर्ण नियोजन होतं, सगळ्यांनी खूप चांगल्या लेवलचं ग्राउंडवर मेहनत केलेली आहे. तुम्ही पण बघताय की एकदम शिस्तबद्धपणे सगळ्या मॅच होत आहे. पंचांचा पण आम्हाला खूप चांगला सपोर्ट आहे. परत प्रतापजी शिंदे जे आमचे गुरु की ज्यांच्यामुळे आज आमचं अस्तित्व निर्माण झालं, मी त्यांचे पण आभार मानतो की त्यांच्या सपोर्टमुळेच ही टुर्नामेंट चांगल्या प्रकारे सक्सेस होते.
राज्यस्तरीय स्पर्धा आहेत, प्रो कबड्डीपटू सुद्धा यामध्ये खेळत आहेत, काय सांगाल?
खूप चांगलं वाटतं आहे की आज आपण जरी प्रो कबड्डी खेळत असलो तरी आपल्या गावाच्या टुर्नामेंटच्या स्टेट लेवलच्या आहेत त्यासाठी संघ येतात आहे. कोळकेवाडीला मी खरंच त्यांचे आभार मानतो की त्यांचे जे 3 प्लेयर प्रो कबड्डी खेळलेले आहेत ते पण वाघजाई या संघातून खेळून आज चिपळूणचं नाव, आपल्या महाराष्ट्राचं नाव, आपल्या देशाचं नाव मोठं करतात आहे. तर खरंच वाघजाईचे मी त्याचे स्वप्नील शिंदे आपल्या दसपटीमधले आहेत, स्वस्तिक क्रीडा मंडळामध्ये अरकम शेख आहे, राज साळुंके आहेत. तर अशा प्लेयर जे खेळतात आहे स्टेट लेवलच्या टुर्नामेंट ग्राउंड लेवलला, त्यामुळे जे उदयोन्मुख जे खेळाडू आहेत त्यांना ते बघून अजून आपण पण या लेवलपर्यंत पोहोचू शकतो हे त्यांना खरंच वाटतं.
या ठिकाणी कोणकोणते खेळाडू खेळतील प्रो कबड्डीमध्ये? प्रो कबड्डीतले कोणकोणते खेळाडू?
या ह्याच्यामध्ये स्वप्नील शिंदे, अरकम शेख, राज साळुंके, वाघजाईचे अजिंक्य पवार, आदित्य शिंदे, शुभम शिंदे हे खेळाडू खेळतात.
मला सांगा, मातीतला खेळ हा आपला कबड्डी आहे आणि मॅटवरचा खेळ, काय फरक वाटतो?
खूप फरक आहे. तसं बघायला गेलं तर मॅटवरती पाय आपले तेवढे स्केट होत नाही आहेत किंवा स्पीड तुमचा खूप जास्त वाढतो, जसा मातीमध्ये तेवढ्या लेवलचा स्पीड तुमचा वाढत नाही आहे. तुमची फ्लेक्झिबिलिटी खूप चांगली पाहिजे आहे, फिटनेस चांगला पाहिजे मॅटसाठी. ग्राउंडवरती फिटनेस पाहिजे, नाही असं नाही आहे, पण दोघांमध्ये कंपॅरिझन केलं तर तुमची स्ट्रेंथनिंग किती स्ट्रॉंग आहे हे डिपेंड आहे.
नीरज दादा, असं ठरलं असतं का, म्हणजे आपण बघतो तर क्रिकेटमध्ये मॅच फिक्सिंग होते, जसं प्रो कबड्डीमध्ये फिक्सिंग होतं का? म्हणजे आता ह्या टायमाला कोलकाता मारणार तर पुढचे दुसरं मारणार, असं होतं
नाही नाही, असा कुठचाच खेळ नाही आहे की ज्याच्यामध्ये फिक्सिंग होते. हे आपल्या सगळ्यांचं खरंच गूढ समज आहे की ड्रीम 11 पण यावर्षी बंद केलं, ठीक आहे, पण असं कुठचीच मॅच नसते की त्याच्यामध्ये फिक्सिंग होऊनच मॅच जिंकल्या जातात. तर कुठच्याच खेळाला कधीच कोणी गालबोट लावू नये.
नाही? पण ठरलं असतं का, असं ठरलं असतं का की ह्या टायमाला ह्यानी कप घ्यायचं?
नाही नाही, अजिबात असं काही ठरलेलं नसतं कोण प्लेयर्स खेळणार किंवा काय आहे. की आता आम्ही पण खेळलो, स्वप्नील पण माझ्याबरोबर होता, पण कधीच असं कोणाचे फोन किंवा कधीच असं काही बोलणं असं कधीच होत नाही. ॲज अ एवढी मेहनत करून जर आपण या लेवलला खेळताना या गोष्टी कोणासाठी मायनस करत नाही.
आपल्याबरोबर स्वप्नील शिंदे आहेत जे प्रो कबड्डी बोलतात. स्वप्नील, काय सांगशील, आपला मित्र आहेस तू, काय सांगशील?
काय नाही, हे म्हणजे माझे कबड्डीची म्हणजे माझ्या सुरुवात जेव्हा माझे बाबा होते आणि तेव्हा देवळाच्या त्या साईडला स्पर्धा व्हायची. आम्ही पेडांब्यातून बाबा इथे खेळायला यायचे आणि म्हणजे मी माझ्या कबड्डीतलं जी पहिली माझी सुरुवात आहे, म्हणजे जिथे मी कबड्डीतून किट काढले तर ते ह्या ग्राउंडवर काढले आणि ह्या देवस्थानाच्या आणि ह्या गावकऱ्यांचं जे काही मी कबड्डीमध्ये मिळवले तर त्याची सुरुवात इथून झाले. त्यामुळे जे काही मी कबड्डीत मिळवले त्याच्यासाठी सर्वात जर कोण महत्त्वाचा घटक असेल माझ्या आयुष्यात तर हे दत्त मंदिराच्या इथली स्पर्धा आहे.
ठीक आहे, ह्या ठिकाणी किट मिळवलंस, ह्या ठिकाणी पुन्हा खेळतोस, काय सांगशील?
होय, आता भरपूर म्हणजे 20-22 वर्ष खेळल्याच्या नंतर आता थोडं थांबलेलो, पण आता मुलं वगैरे बाहेर खेळायला गेलेत युनिव्हर्सिटी वगैरे, नवीन सगळी मुलं आहेत, त्यामुळे त्यांना थोडं होप देण्यासाठी किंवा त्यांना थोडं पुश करण्यासाठी म्हणून परत मैदानात उतरलो.
गुलाबी थंडी स्वप्नीचा तो हात घुमणार.
होय, 100%.
आपण पाहिलं तर गुलाबी थंडी आणि गुलाबी थंडी. ज्येष्ठ कबड्डीपटू प्रतापराव शिंदे आपल्या बरोबर. सर, काय सांगा, राज्यस्तरीय कबड्डी स्पर्धा पुन्हा एकदा तो जोर दिसून येतोय, तो आवाज घुमतोय, काय सांगा?
मी खास करून शिरगावच्या आमचे दत्तप्रसाद क्रीडा मंडळ, कुठलं काय नाव, दत्त मंदिर देवस्थान ट्रस्ट यांना खूप खूप धन्यवाद देईन की त्यांच्या एकंदरीत त्यांना शोभेल अशी ही राज्यस्तरीय कबड्डी स्पर्धा त्यांनी आयोजित केलेली आहे.
दत्त मंदिर.
त्यामुळे त्यांच्या अध्यक्ष, सेक्रेटरी आणि सगळे जे पदाधिकारी आहेत आणि ते ग्रामस्थ आहेत रहाटवाडीतले, त्या सगळ्यांना धन्यवाद देईन की अत्यंत उत्तम असं नियोजन, अत्यंत खेळाडूंची राहण्याची चांगली व्यवस्था, चांगली बक्षिसं आणि चांगले संघ ह्या राज्यस्तरीय कबड्डी स्पर्धेला उपस्थित राहिलेले आहेत. त्यामुळे ह्या ग्रामीण भागामध्ये अशा पद्धतीने स्पर्धा घेणं हे तसं जोखमीचं ठरतं, कारण बाकी सगळ्याचं आपण हे करू शकतो पण पैशाचा खेळ कसा करणार.
पैसे मिळणं फार महत्त्वाचं असतं, पण तरीसुद्धा हे ग्रामस्थ इथले स्थानिक सगळी मंडळी, मुंबईकर मंडळी चांगल्या पद्धतीने हे स्पर्धा आयोजित करतात आणि प्रतिवर्षाप्रमाणे याही वर्षी त्यांनी चांगल्या पद्धतीने स्पर्धा आयोजित केलेली आहे.
लाल मातीतला खेळ म्हणजे आपला कबड्डी, बरोबर आहे. अनेक खेळाडू तुम्ही घडवले आहेत. आता प्रो कबड्डीचा माहोल आला आहे, काय सांगाल?
लाल मातीतल्या खेळाडूंचं एक वेगळं स्थान होतं, प्रो कबड्डीचं एक वेगळं स्थान आहे. आम्ही खेळत होतो तेव्हा वजनाच्या अटी नव्हत्या आणि ह्या प्रो कबड्डीमध्ये आल्यापासून 85 किलो वगैरे हे वजनाच्या अटी आल्यामुळे खेळाडू स्लिम ट्रीम राहायला बघतात, वजन कमी करतात. मात्र कबड्डीला जे काय पहिले खेळाडू खेळायचे साईज वगैरे बनवून चांगल्या पद्धतीने मजबूत, कधी कधी संघात जागा पुरायची नाही असे खेळाडू असायचे. त्यामुळे फरक तर आहेच, पण जसं प्रो कबड्डीमुळे स्थानिक खेळाडूंना अन्याय होत नाही.
कुठेतरी अन्याय होतोय प्रो कबड्डीमध्ये स्थानिक खेळाडू.
आता तुम्हाला किती कष्ट करायचे, तुम्हीसुद्धा प्रोफेशनल खेळाडू राहायला पाहिजे आणि त्या प्रो कबड्डीच्या माध्यमातून स्पर्धा केली पाहिजे, तर तुम्ही ह्या सगळ्यातनं आयुष्य बनवू शकता. प्रो कबड्डीमध्ये जो जातो त्याच्या आयुष्यामध्ये परत दुसरी नोकरी करण्याची गरज नाही, अशी परिस्थिती सध्या आहे. पण त्याच्या पद्धतीने तुम्ही आता अजून भविष्यामध्ये वेगवेगळ्या लीग चालू होणार आहेत. महाराष्ट्र लीग झाली होती, परत ती चालू होणार आहे. वेगवेगळ्या लीगमध्ये जर तुम्ही सहभाग घेतलात तर तुम्हाला उत्पन्नाचं आणि उपजीविकेचं साधन ह्या माध्यमातून मिळू शकतं.
मला असं वाटतं की आपण कधी प्रो कबड्डीपटूच्या ज्या स्पर्धा होतात त्या स्पर्धेमध्ये निरीक्षक म्हणून जावं असं कधी वाटतं?
प्रो कबड्डी ही संपूर्ण स्टार स्पोर्ट्सच्या हातात आहे आणि मशाल स्पोर्ट्स आहे त्याच्या हातात आहे.
हॅलो, चालू सामने संपल्यानंतर होणारे सामने राकेशभाई घुले क्रीडा मंडळ पुणे विरुद्ध जय भवानी क्रीडा मंडळ कर्जावडे,
त्याच्यामुळे राज्य कबड्डी असोसिएशन असो किंवा इंडियन फेडरेशन असो, त्यांचा तिथे कोणताही अधिकार नसतो.
तसेच
त्यांना ती लीज बनवून दिली असते 10-10 वर्षाची. त्यामुळे त्या स्पर्धेसाठी
गुरुकुल क्रीडा मंडळ चिपळूण विरुद्ध अंकुर स्पोर्ट्स क्लब मुंबई शहर.
ऑफिशियल्स असतील किंवा निरीक्षक असतील, हे सगळे ते प्रो कबड्डीचे स्टार स्पोर्ट्स निवडतं आणि त्यामुळे आम्हाला अशी काही संधी नसते त्याच्यामध्ये.
चारही संघांना पहिला पुकार. राकेशभाई घुले क्रीडा मंडळ पुणे विरुद्ध जय भवानी कर्जावडे, गुरुकुल चिपळूण विरुद्ध अंकुर स्पोर्ट्स क्लब मुंबई शहर.
शेवटचा प्रश्न आहे, या ठिकाणी आपण बघतो तर ह्या ठिकाणी कबड्डी असोसिएशनमध्ये मध्ये राजकारण घडलं होतं, कारण का आपण असं म्हटलं गेलं तर पालकमंत्री उदय सामंतना त्या पदावरती बसवलं गेलं आणि त्या दरम्यानची काय ती बैठक झाली होती, त्या बैठकीला मी स्वतः उपस्थित होतो, अतिथी हॉटेलमध्ये बैठक होती.
चारही संघांना पहिला पुकार.
काय सांगाल एकंदरीत?
तसं मी मुंबई उपनगर जिल्हा कबड्डी असोसिएशनचा उपाध्यक्ष असल्यामुळे स्थानिक ह्या जिल्ह्यामध्ये जरी मी राहत असलो तरी ह्या जिल्ह्यामध्ये काय घडामोडी होतात त्याची काय मला कल्पना नाही, का माहीत नाही की मोठ्या लोकांना ॲक्च्युली ह्या पदावरती ठेवल्यामुळे म्हणजे अध्यक्ष वगैरे जिल्ह्याच्या कबड्डी असोसिएशनला आणि खेळाडूंना एक वेगळ्या पद्धतीचा आर्थिक फायदा होऊ शकतो, अशा दृष्टिकोनातनं शक्यतो कबड्डी असोसिएशन्स मोठे
काय ते घडामोडी घडल्या होत्या पदावर, पण जो प्रॉपर जो खेळाडू आहे त्यावरती अन्याय होईल असं वाटत
नाही. अध्यक्ष काय ह्या सगळ्या प्रक्रियेमध्ये नेहमी नसतात. अध्यक्षांना जनरल सभा किंवा अन्य कुठल्या अडचणी आल्या तर त्यांना सांगितलं जातं. त्यामुळे हे सिलेक्शन टुर्नामेंट किंवा खेळाडू सिलेक्ट करणं हे सगळं त्या कमिटीच्या हातात असतं, कोणाला सिलेक्टर ठेवायचं, कोणाला काय करायचं. त्यामुळे अध्यक्षांचं डायरेक्ट ह्याच्यामध्ये इन्व्हॉल्वमेंट नसते फार फार. आणि दुसरी गोष्ट सांगायचं झालं तर खेळाडूंसुद्धा विचार केला पाहिजे की अशा पद्धतीचे सामने जेव्हा एखादा गाव घेतं, ग्रामीण भागात घेतात, तेव्हा खूप कठीण परिस्थितीमध्ये घेतात. त्यामुळे खेळाडूंना माझी अशी विनंती आहे की खोटं बोलणं, चांगला खेळ करायला पाहिजे. आणि ह्यांचं नशीब आहे, कबड्डी खेळाडूंचं नशीब आहे, जिथे जातील तिथे तुम्हाला प्रेक्षक वर्ग सापडतो. आणि कबड्डीतले कार्यकर्ते किंवा असे हौशी जे लोक असतात त्या मोठमोठ्या टुर्नामेंट घेतात आणि तुम्हाला खेळण्याची संधी देतात. मोठमोठ्या ऑलिम्पिकमध्ये ज्या खेळांचा सहभाग आहे, मग हॉकी असेल, फुटबॉल असेल, बॅडमिंटन असेल, टेनिस असेल, वेगवेगळ्या, त्यांना प्रेक्षक नाही आहेत, स्पॉन्सर्ड नाही आहेत. कबड्डीला मात्र खूप स्पॉन्सर्ड आहेत, खूप प्रेक्षक आहेत. आता त्या प्रेक्षकांना आपल्या सर्वांग सुंदर खेळाने कसं रममाण करून घ्यायचं आणि आपल्या वागणुकीमधनं त्यांना कबड्डी किती चांगली आहे आणि किती चांगले डिसिप्लिन खेळाडू असतात हे सगळ्या खेळाडूंनी दाखवून दिलं पाहिजे. त्यांच्या शिक्षकांनी आणि त्यांचे जे पाठीराखे असतात त्यांनी कुठलाही हल्ला गुल्ला न करता चांगल्या पद्धतीचा खेळ करून त्या मंडळाला वाटलं पाहिजे की पुढच्या वर्षी परत आपण अशी 2 वर्षांनी 3 वर्षांनी स्पर्धा घेऊया, कारण का कबड्डी सरकार दुसरा खेळ प्रसिद्ध खेळ महाराष्ट्रात आणि देशात नाही आहे क्रिकेटनंतर.
हा? अरे पण तो तुला हरवणार.
क्या बात.
तू काय सांगशील?
शेख दहाड
खेळायला आलो, खेळणार आता.
मोठा कोण ह्यातला? मोठा तू, तू मोठा का तो मोठा?
आणि ज्या पद्धतीने त्याने आवाज
तो मोठा आहे.
मग मोठ्या बॉल छोटा हरवणार.
दिला
बघू आता काय होणार मॅच मध्ये.
कव्हर सक्सेसफुल.
हे होते प्रतापराव शिंदे, कॅमेरामॅन साहिल शेख, NavaRashtra, चिपळूण.